कथाप्रवाह, शिवानंद महाराज शास्त्रीजी.
एक लक्षात घ्या सज्जन हो, माणसाची इज्जत बाईच्या हातात असते, बायकोच्या हातात नवऱ्याची इज्जत असते. तिच्याच हातात आहे नवऱ्याची किंमत वाढवायची का त्या नवऱ्याच्या किमतीचा भोगा करायचा. एकदा एक साहेब होते, मोठे साहेब, त्याच्या घरी मोठमोठे साहेब लोक आले. सगळे साहेब लोक आले आणि आल्यावर बसल्या बसल्या केशवदादा त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. हा घरातला तो साहेब मोठा साहेब होता, क्लास 1 अधिकारी. आपले सगळे मित्र बसलेले आहेत आजूबाजूला. म्हणू लागला, साहेब, तो सांगू लागला सगळ्या मित्रमंडळींना, म्हणला माझ्या बायकोसारखी बायको दुनियात कुणाला भेटलेली नसेल म्हणे, एवढी सुंदर माझी बायको आहे, एवढं प्रेम करते, एवढी गोड माझी बायको आहे म्हणे, एवढी गोड बायको आहे, कधीच मला कोणतंच काही काम सांगत नाही म्हणे. अगदी आदर द्यावा तर कसा दिला जातो हे शिकावं म्हणे माझ्या बायकोकडून, इतकी सुंदर माझी बायको आहे म्हणे. आणि सदैव माझा आदर करते, माझा मान सन्मान वाढवण्याचं काम माझी बायको नेहमी करत असते. आपल्या बायकोची स्तुती करू लागला तो, खोटी नाही, खरी खरी करत होता. कधी कधी काही काही माणसाला खोटी स्तुती करावी लागते बायकोची, तशी ती नसते पण तिला म्हणावं लागतं, काय करावं, वा वा. काही काही माणसं असतात ना पहा महाराज, भाजी जरी नाही आवडली ना, बायकोने केलेली भाजी आवडली बी नाही, नाही जरी आवडली, जेवायला बसलं ती पुढंच बसलेली असती, पहिला घास घेतला की म्हणतो आ हा हा हा, वा वा भाजी, याला म्हणतात भाजी, वा वा भाजी, याला म्हणतात भाजी, वा भाजी, अशी भाजी, क्या बात आहे, एकच नंबर भाजी, वा वा भाजी, वा वा भाजी, करावी तर तूच आणि खावी तर मीच, वा. ते बायकोला लय आनंद होतो महाराज बरं का. पुरुष मंडळी, बायकोला खुश जर करायचं असेल ना तर फक्त एक काम करा, कसली बी भाजी होऊ द्या, म्हणा आज लईच भारी भाजी झाली, नंबर 1. महाराज बघा त्याच्या दुसऱ्या दिवशी कशी व्हरायटी बदलती बघा लागेल, क्वालिटीच बदलली पाहिजे. स्तुती करा, प्रत्येकाला स्तुती आवडते. हा सांगू लागला माझी बायको एवढी चांगली आहे, म्हणला माझा मान सन्मान वाढवते म्हणे, माझ्या बायकोनं मला आजपर्यंत कधी खाली मान घालायची वेळ येऊ दिली नाही. सगळ्या मित्राला सांगू लागला. तेवढ्यात त्याचं पोरग केशवदादा आलं, बैठकीत आलं आणि बैठकीत आलं आणि ते त्या बापाला म्हणू लागलं म्हणे, पप्पा माझ्या मम्मीनी तुम्हाला पुरण वाटायला बोलवलंय म्हणे, पुरण. जो असा नाक वर करून पुन्हा असा मिशाला ताण देऊन सांगत होता ना, आपल्यासारखी बायको नाही, त्याने जी मान खाली घातली तर पुन्हा वर मानेच काढीना महाराज.
थोडा वेळ त्याला काय बोलावं तेच कळाना. उठला बरं का, उठला केशवदादा, उठला आणि मध्ये गेला. एवढा टेन्शन आलं त्याला, वाटलं आता एवढं मी कौतुक हिचं करत होतो आणि येणे येणे एका झटक्यात माझा सगळा भुगा करून टाकला म्हणे. गेला बायकोकडं. महाराज ऐका ना, ह्यांना वाटलं, या मित्राला वाटलं आता ह्यो जाऊन नक्की मारतोय बायकोला. पण जसा मध्ये गेला, ती बी त्याचीच बायको होती महाराज. पुरण पहिलंच तयार होतं, पुरण तयारच केलेलं होतं. जसा तिकडून तो गरम होऊन आलेला होता, जसा तिकडून आला तसं हिनं ते पुरणाचं पातेलं घेतलं आणि नवऱ्याच्या हातात दिलं. म्हणे मालक हे पुरण तयार झालेलं आहे, हे पुरण घ्या, तुमचे मित्र लांबून आलेले आहेत, तुमच्या मित्रांना पुरण जास्त आवडतं ना, हे घ्या आणि त्यांना नेऊन वाटा. पुन्हा गेला, म्हणला बघा किती माझी बायको भारी आहे, तिने सांगितलं की सगळ्या मित्राला पुरण नेऊन वाटा, म्हणून तिनं पुरण वाटायला मला बोलवलं होतं. तुम्हाला वाटलं का असं वाटायला? नाही. बायको चांगली भेटावी पहा सज्जन. सुदामाची बायको आहे. त्या सुदामाची पत्नी म्हणते मालक चिंता करू नका. गेली महाराज, चार घरी गेली, चार घरी जाऊन भिक्षा मागितली आणि मुठमुठ तांदूळ चार घरचे भिक्षा मागून आणले.
कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.